होती, अरबाज होता आणि अरबाज 2 म्हणजे तो वैभव होता. टीम बी मध्ये एवढे सगळे लोक होते आणि त्याच्यानंतर टीम बी तर एवढे लोक असून देखील त्यांचा काही उपयोग नाही झाला, कारण जो पहिला टास्क होता, पहिल्या टास्कमध्ये ज्या पिशव्या बिशव्याचा टास्क होता त्यामध्ये ते आर्यनी ज्या याच्यामध्ये पिशव्या भरलेल्या होत्या टी शर्टमध्ये वगैरे, रितेश भाऊंनी तो पण मुद्दा काढला आणि त्या मुद्द्यावरनं पण त्यांना झापलं. पॅडीदादांची खूप तारीफ केली, कारण त्यांनी खूप चांगली चपळाई दाखवून वगैरे तो टास्क खूप चांगल्या रीतीने पार पाडला. पण संग्राम चौगुलेंवर पण रितेश भाऊ भडकले त्यांच्या धक्क्यावरती. त्यांनी धक्के दिले की त्यांनी सांगितले की संग्राम चौगुले वाईल्ड कार्ड म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, वाईल्ड कार्ड म्हणजे घरात येऊन तो गेम चेंज करतो पूर्णपणे. आणि खरं आहे, आम्हाला पण अपेक्षा होती की काहीतरी भयंकर प्रकारचा गेम चेंज होईल घरात गेल्यानंतर, पण संग्राम चौगुले घरात गेल्यानंतर खरंच आशेची निराशा झाली आहे, कारण त्यांनी त्या पद्धतीने काही गेम हातात घेतला नाही. आम्हाला वाटत होतं ठीक आहे 1-2 दिवस जातील, 3 दिवस जातील, 4 दिवस जातील, पण एका टास्कमध्ये आल्यानंतर तरी कुठेतरी भयंकर प्रकारचा गेम त्यांनी स्वतःचा दाखवायला हवा होता, जो की त्यांनी दाखवला नाही. पण आता बघूया नेमकं आता भाऊंच्या धक्क्यावरती त्यांनी एवढे धक्के दिलेत तर सोमवारपासनं.